या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
मानाची इच्छा भगवंताची गणेशोत्सवाच्या मंडळाची श्रींची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावात संपन्न. डीजे डॉल्बीला फाटा देत मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांना मंडळांनी दिला प्राधान्य. सोलापूर सोलापुरातील मानाचा इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या लाडक्या गणरायांची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. डीजे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांना मिरवणुकीमध्ये मंडळांनी प्राधान्य दिला. दरम्यान रामवाडी परिसरातील सोलापूर महानगरपालिका आरोग्य केंद्रासमोर इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक अनिलदादा जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन भाऊ जाधव, कार्यसम्राट नगरसेवक नागेशअण्णा गायकवाड, मंडळाचे अध्यक्ष मोहित गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेशअण्णा गायकवाड यांच्या हस्ते इच्छा भगवंताची गणेशाची पूजा करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे आदित्य जाधव एजे, प्रेम नागेश गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, कार्तिक जाधव, अजिंक्य जाधव, करण जाधव, तुषार गायकवाड, आदित्य जाधव आनंदकर, माऊली जरग, माणिक कांबळे, वसंत कांबळे, दर्शन दुबे, तेजस गायकवाड, तन्मेश गायकवाड, अनिकेत अनिकेत चंदू ब्रदर जाधव, आदर्श चंदू ब्रदर जाधव, बसू शेवगार, दर्शन बिराजदार, प्रथमेश पवार, अथर्व गायकवाड, ऋषी येवले, सोनू पटेल, सौरभ पाताळे, श्रीनिवास गायकवाड, नागराज गायकवाड, साद मुलाणी, महादेव राठोड, आनंद गाडेकर यांच्यासह इच्छा भगवंताची परिवाराचे गणेश भक्त मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान रामवाडी सोलापूर महानगरपालिका दवाखाना येथून मिरवणुकीस प्रारंभ करून पटवर्धन चाळ, साईबाबा चौक, लिमयेवाडी, आदिशक्ती माता चौक, सेटलमेंट मार्ग, मास्तर मैदान, ऐक्य चौक, भोपळे चौक, इच्छा भगवंताची चौक या मार्गावरून येथे मोठ्या दिमाखात ढोल ताशा हलग्या आणि अन्य पारंपरिक वाद्याच्या गजरात हे मिरवणूक मार्गस्थ झाले आणि इच्छा भगवंताची चौक येथे या श्रींचे प्राणप्रतिष्ठापना मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या अकरा दिवसाच्या काळामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार आहे. गरजू व गरजवंतांना शालेय उपयोगी साहित्य वाटप, रक्तदान शिबिर, महिलांसाठी खास विविध स्पर्धा अशा कार्यक्रमांचा समावेश असणार असल्याचे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सांगितले. इच्छा भगवंताचे मंडळाचे अनेक गेल्या वर्षापासून मंडळाचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनाने अत्यंत शिस्तबद्ध मिरवणूक काढण्यात येते. यंदाच्या वर्षी डॉल्बी डीजेला फाटा देत पारंपरिक वाद्यांना आम्ही प्राधान्य दिले. गणेशोत्सवात गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करणारा खूप महत्त्व आहे. मोठ्या भक्तिभावात मंडळांच्या श्रीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली असल्याचेही यावेळी किसन जाधव म्हणाले.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी देखील शेकडो संख्येने इच्छा भगवंताची परिवाराचे गणेश भक्त मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. विशेषतः डॉल्बीमुक्त मिरवणूक ही संकल्पना यंदाच्या वर्षी मंडळाने केली आहे, असेही यावेळी मंडळाचे मार्गदर्शक अनिलदादा जाधव यांनी म्हणाले. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात धार्मिक विधिवत पूजन होऊन इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळांच्या श्रींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.